नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad टुडे मराठी. काल दिनांक अकरा ऑगस्ट रोजी रेल्वे स्टेशन परिसरातील राजश्री देशी दारूचा बार या बारला तेथील स्थानिक महिलांनी मोठ्या संख्येने घेराव करत हा देशी दारूचा बार येथून स्थलांतरित करण्यात यावा अशी मागणी केली. आजपासनं साधारणतः आठ महिन्यापूर्वी देखील तेथील स्थानिक महिलांद्वारे व तेथील स्थानिक नागरिकांद्वारे हा बार बंद करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली होती व त्या संदर्भात मोठे आंदोलने देखील करण्यात आले होते. त्यानंतर काही महिन्या काळापुरता हा बार बंद करण्यात आला होता, परंतु पुन्हा एकदा या बारला प्रशासनानं परवानगी दिली आणि प्रशासनाकडनं परवानगी दिल्यामुळे हा बार, देशी दारूचा बार जो आहे तो पुन्हा एकदा त्या परिसरामध्ये सुरू झालेला आहे. तेथील महिलांचं असं म्हणणं आहे की या बारमुळे आमचं येथील जे या परिसरामध्ये मोकळेपणाने जो वावर होता हा वावर बंद झालेला आहे. आता या बारमुळे येथे अनेक दारुड्यांचे येणं जाणं झालेलं आहे व त्यामुळे आता महिलांना पहिल्यासारखं या परिसरामध्ये वावरता येत नाही. याच संदर्भात याच संदर्भात या देशी दारूच्या लायसन होल्डर राजश्री घोलप यांनी देखील आज आपली प्रतिक्रिया दिलेली आहे, आपली बाजू मांडलेली आहे. आपण दोन्ही पक्षांच्या बाजू यावेळेला पाहणार आहोत. देशी दारूचे मालक यांचं काय म्हणणं आहे आणि त्या परिसरातील महिलांचं काय म्हणणं आहे, महिलांचे काय आरोप आहेत आणि वास्तविक पाहता असे प्रकार ज्या वेळेला होतात त्यावेळेला राजनैतिक हस्तक्षेप हा होतच असतो. काल दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सदर जमावातील महिलांनी यावेळेस मदतीची हाक मारली आणि त्यानंतर सोनू शेलार असतील, अभय तन्ना असतील किंवा सुनील पाटील असतील, तसेच विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे सहाय्यक दिनेश थोरवे यांची देखील उपस्थिती त्यावेळेला होती तिथे आणि प्रत्येकाकडनं हा बार बंद करण्यात यावा यावा याकरता आश्वासनं देखील देण्यात आलेली आहेत. आपण पाहूया पहिले की येथील स्थानिक महिलांचं काय म्हणणं आहे, त्यांचे काय आरोप आहेत आणि या आरोपांना देशी दारू बारचे मालक सौ राजश्री घोलप यांचे पती शुक्राचार्य घोलप यांनी काय उत्तर दिलेलं आहे.
ये दुकान शॉप ओपन हुआ है तब से मेरा डेली का कस्टमर टूट गया है. कोई भी बोलता है आपके बाजू में देशी दारू है, हम लोग आएंगे नहीं. मेरा पूरा टोटल लॉस हो गया. मैं ई एम आई भी कैसे भर रही हूँ, मेरा मुझे प्रॉब्लम है. ये खानावळ चलाते थे, अभी इनके यहाँ पे तो कोई आता नहीं, सिर्फ दारू पीने के लिए बैठने के लिए आते, वो भी थक गए हैं. जो कॉस्मेटिक वाले थे वो भी बंद हो गए. एक एक करके सबके दुकानें बंद हो रही है सिर्फ एक की वजह से. आप लोग कोई ऑब्जेक्शन लीजिए और जल्दी से जल्दी ये दुकान बंद करने के लिए ट्राई कीजिए. हम लोग तो बहुत थक गए हैं, मेरा तो पूरा टोटल लॉस चल रहा है, कोई कस्टमर आने के लिए एग्री नहीं है. तो आप ही बताओ मैं कहाँ जाऊँ और ये सब क्या बोलूँ. और जब मैंने फ्लैट लिया था तो ये सब ऑब्जेक्शन नहीं था कि ये दुकान चालू करेंगे, ये सब करेंगे, तो हम लोग यहाँ पे तो ये घर भी नहीं लेते ना दुकान लगाते. अब ये सडनली आके कहाँ कहाँ से लेटर ला रहे हैं और बोलते इसने ऑब्जेक्ट, इसको ऑब्जेक्शन नहीं, उसको ऑब्जेक्शन नहीं. हम क्या करें और किसके पास जाए कि ये दुकान बंद हो जाए. आप लोग सब हमारी हेल्प कीजिए, ये हम सबकी रिक्वेस्ट है.
आज आमच्या इथे लहान मुलं खेळतात.
तर त्याच्यामुळे आता इथे दाश- देशी दारूचं दुकान उघडं केलेलं आहे त्यांनी, तर त्यांच्यावरती च- चुकीचे संस्कार होऊ शकतात त्यांच्यावरती. आणि इथे जे कोणी लहान मुलं येतात त्यांना माहिती नाही की हे कोणतं दुकान आहे. ते येतात, त्या त्याच्यातून बघतात की कोणतं दुकान आहे, काय आहे त्याच्या आतमध्ये, आणि मग तिथून निघून जातात. आज त्यांच्यावरती काय वाईट संस्कार झाले तर मग काय करणार आपण?
मागे या.
लेकिन अभी सात साल में मुझे जितना प्रॉब्लम अभी हो रहा है, अभी इससे पहले कभी नहीं हुआ था. लोग रात को मैं ग्यारह ग्यारह शिफ्ट तक के रहती हूँ, सब पीकर मेरे शॉप में आते हैं, अंदर किचन तक जाते हैं और हम लोगों को खाना चाहिए खाना चाहिए ऐसा करके बर्ताव करते हैं और आंग पे आते हैं. तो इसके लिए सर हमको सेफ्टी चाहिए और ये हमको बंद करना है बस.
मी आर्यंत टॉवर डी टू या सोसायटीमध्ये राहते. माझी माननीय आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की जे तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, आम्हाला ते नाही दिलं तरी चालेल, पण हे देशी बार बंद झाला पाहिजे आणि ही सगळ्या बहिणींची त्यांच्या मागणी आहे. अं, रक्षाबंधनसाठी आम्हाला त्यांच्याकडून हीच खास भेट आहे, अशी माझी विनंती आहे की त्यांनी ही आमची कळकळीची विनंती ऐकावी. ही खूप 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 महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांनी यामध्ये लक्ष घालावं.
या प्रशासनाचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
माझं नाव का माझं नाव कादिर मोहम्मद खान. इथं आम्ही आत्ताच फ्लॅट घेतला, एक सहा महिने झाले. कधी आम्हाला माहिती असतं ना हे देशी बारचं दुकान आहे, तर आम्ही इथं फ्लॅट घेतला नसता.
हा बार चालू होण्याआधी एक्साईजवाल्यांनी सोसायटीची ना हरकतचा दाखला न घेता एक्साईजवाल्यांनी याला परमिशन दिली कशी?
आपलं नाव आणि परिचय देऊन विषयाची सुरुवात करा.
मी शुक्राचार्य भगवान घोलप, खोपोली. माझे जे लायसन आहे सी एल थ्री, हे माझ्या मिसेसच्या नावाने आहे, सौभाग्यवती राजेश शुक्राचार्य घोलप. आणि मी जे काही तिथंशी जे माझं दुकान अ, स्थापित केलेलं आहे ते माझ्या शासकीय नियमानुसार, नियम अटी सम ज्या काय असतील शासकीयच्या त्या पूर्तता करून केलेलं आहे. प्रशासकीय याच्यातून आमच्या अनेक बैठकी झाल्या, त्याप्रमाणे प्रशासकीयांनी त्यांना त्यांना असणाऱ्या काही शंका कुशंका निरसन करून माझ्या सगळ्या दुकानाची सगळी पूर्तता केलेली आहे. आणि मी या सगळं करण्यासाठी मला ऐंशी लाखाचं मी लोन घेतलेलं आहे, ते आज मी अ, फेडण्याचा प्रयत्न करतो आहे. मला व्यवसाय माझा चालू कर केलेला आहे. जी काही शासनाने मी कागदपत्र सादर केलेली आहेत ती शासनाला योग्य वाटले आणि मला त्याप्रमाणे त्यांच्या ह्याच्या शासकीय नियमाप्रमाणे मला परवानगी देण्यात आलेली आहे.